नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे गंगासागर गजानन डोंगरे. मी त्या माझ्या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. या तहानलेल्या कावळ्यात याचे लेखक आहे सुनंदा जोशी. सुनंदा जोशी. आणि याच्यात एक कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. कल्लू नावाचा एका लिंबाच्या झाडावर त्याचं घर होतं. ते एका दिवशी त्याच्या काकाच्या घरी निघाला. त्याच्या काकाच्या घरी जाताना त्याला एवढी तहान लागली होती, पण एक मटकं होतं. मटक्यात खोलच्या खोल पाणी होतं. त्या मटक्यात नाही का, त्या मटक्यात खूप खोल पाणी होतं, जरासंच होतं. पण त्या याच्यामुळं, त्या पाण्यामुळे आपल्या तहान कशी बुजवावी याला ते सुचलं. त्याच्या काकानेच त्याला हे दिलेलं होतं. त्याच्या काकाने ते एक दिलेलं होतं त्याला संचित बाळा, मी काका काका असून मी तुला एक सांगतो, काका असून मी एक सांगतो तुला. पण एका दिवस त्याच्या काकाने सांगितलं त्याला की या पुस्तक त्या एखाद्या जर मटक्या असलं, मटक्यात जर खोल पाणी असलं, आपल्या पिता येत नाही. पण त्याला एक युक्ती सुचली आणि ते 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 म्हणाला, मी त्याच्या मटक्याच्या पास दगडं होते आणि त्या मटक्याच्या पास दगडं होते, त्याच्यामुळे दगडं होते. त्यांना एक युक्ती सुचली. त्याला वाटलं पाणी तर वर आणायचं आपल्याला. त्याच्यामुळे त्याने ते दगड एक एक करून आपले जिभेत धरून एक एक दगड टाकून त्याच्यात त्याच्या त्याच्या म्हणजे त्याच्यामध्ये एक एक दगड टाकून दगड टाकून दगड दगड गो दगड टाकून त्याने दगड टाकून त्याने आपलं पाणी एक एक दगड टाकून त्यानं आपापलं पाणी जरा जरा वर आणलं आणि वर आणून त्याने एक युक्ती सुचली, आता तर वर आलं पाणी, आपण पिऊन आपल्या काकाच्या घरी जायला निघू. ते डबल गेलं. त्याच्या जरासे पासच एका त्याच्या मित्राला भेटला आणि ते एका दिवशी मग नाही का त्याने त्याच्या मित्राला म्हणाला, चल चल, आता मला तुझ्या घरी घेऊन चाल. पण ते नाही म्हणाला, माझ्या घरी मी एकटाच आहे, पण माझी बायको माझ्याशी निराश झालेली, मी घरी जाऊ शकत नाही. पण ते कावळा म्हणाला, का होऊन तुझ्या आणि तुझ्या बायकोची कशी काय भांडणं झाले? माझ्या बायकोला पाणी पाहिजे, पण आमच्या गावात पाणी नाही कुठेच. पाणी असले तरी खोल असते, आम्हाला जाता येत नाही. तर एक नदी पण सुकी पडली आहे, त्याच्यामुळे आम्ही कधीच पाणी घेत नाहीत, त्याच्यामुळेच पाणी घेत नाहीत. त्या पाण्यामुळे आमचे भांडणं होत असतात. त्याने एक युक्ती त्याला ते दगडाची युक्ती त्याला ती सांगितली आणि ते म्हणालं की आपण मित्र, तू खराच आहे माझा मित्र, परम मित्र, कसं काय तू मला ही माझी बायकोची आणि माझी भांडणं न होण्यासाठी थांबवलं आणि त्या मित्राने त्याचे सख्खा भाऊ म्हणून त्याचा स्वीकार केला. त्याला एक रात्र माझ्या इथं राहण्याचा आग्रह केला. पण कावळा म्हणाला, माझ्या काकांनी माझी वाट पाहत होती, चला माझ्या काकाच्या इथून, माझ्या काकाचं घर इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, चल आपण तर दोघं जाऊया, माझ्या काकाला भेटून लगेच येऊया, मग मी तुझ्या इथं एका रात्रीचा मुक्काम टाकेल.
गो.
ते हे म्हणाला, ठीक आहे, चाल बरं जाऊ दे, आपण दोघं जाऊया आणि एका रात्रीचा मुक्काम टाकून येऊया. ते म्हणालं की आपण दोघे जाऊन लगेच कसं वापस यायचं. त्याच्यामुळे ते म्हणाला की माझ्या याचा ते म्हणाला की माझ्या याचा आपण कधीच कधीच आपल्याला पाणी नसलं आपण एखादी युक्ती सुचायची आणि कधीही आपल्या याचा स्वीकार करून त्यांना आपल्या याचा स्वीकार करून आपण आपल्या मैत्रीण मैत्रिणीसाठी पाणी ठेवायचं आणि त्याच्यामुळे आपण आपल्या कधीही नुकसान करायचं नाही. आणि त्याच्यामुळे आपण आपल्या नुकसान केलं नाही तरी जमेल, पण लोकांचं नुकसान करायचंच नाही. कसं काय त्यांना आपली मदत हवी असली त्यांना करावी, त्यांची मदत हवी असली आपल्याला ती करू शकतात आणि त्यांची जर काही नसलं तर ते पण आपल्याला करू शकतात. त्याच्यामुळे कधीच कधीच कोणाची मदत करू नये अशी कोणीही म्हणू नका. ते स्वतःची मदत केली तर त्यांची पण मदत करावी असं सगळ्यांनी केले. त्या कावळ्यानं मग एका दिवशी डबल त्याच्या काकाच्या इकडे जाऊ लागलं. त्याने म्हणलं, आता तर हरभरलं, आता पाणी पण आलं, आता तुझ्या बायकोचे आणि तुझे कसले भांडणं? ते कावळा म्हणाला, माझ्या माझ्या बायकोशी एका युक्तीने मला भांडणं केले आहे. माझ्या बायकोला दाणे सापडत नाहीत आणि पोळी सापडत नाही कुठे, म्हणून मी दररोज धन्यवाद.
करू का?